सुटला 50 सुटला या मैदानातला. एक अलीकडे आलाय तेजाव जांटीवाय पुढे थांबलेले आणि तिकडं चौघात लढा चालू आहे. कोण होतं या ठिकाणी सीमीला पात्र? सुंदर असे लढा चालू आहे, दोघात लढा चालू आहे, अतिशय सुंदर. गडे क्रमांक 50चा निघाला. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी अमोल पलवान वाटेगाव या गाडीचा एक नंबराला विजय. बैल गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिले डावीला पाहिला बाळासाहेब मोपरेकर कुटरे अमोल पलवान वाटेगाव यांचा घरचा असाच हारण्याची गाडी गाडी या ठिकाणी सीमीला पात्र गेली सौरभ ड्रायव्हर औंढी कराना. सुंदर अशी गाडी पाहिली, घरचा साज पाहिला. 48 बघायचं, त्या बैलगाडी मालकाचं ऑब्जेक्शन आहे.